Audio Jungle.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि ज्यांना जीवन जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित केलेला आहे ते माननीय किरणजी माने, महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील एक सुप्रसिद्ध चित्रपट अभिनेते. चित्रपटाचे अभिनेते आपण पाहतो की अनेक अभिनेते हे सनातनी विचारधारेचे समर्थक आपल्याला दिसतात, पण पुरोगामी विचाराचा अमिताभ बच्चन ज्यांना म्हटलं जातं ते आहेत किरण माने. मी किरण मानेकडे कुठल्या दृष्टिकोनातून पाहतो तर जसा दाक्षिणात्य चित्रपटामध्ये प्रकाश राज आहेत, गिरीश कर्नाड होते, तशाच पद्धतीनं अभिनयाबरोबर प्रागतिक पुरोगामी आयडिओलॉजीवरती प्रेम करणारा सच्चा अभिनेता ही खरी किरण माने यांची ओळख आहे. आणि म्हणून जगदीशजी यांचं मी खूप अभिनंदन करतो आणि आभार मानतो की तुम्ही एक चांगला पाहुणा आपल्या योग्य पुस्तक प्रकाशनासाठी, अशा या क्रांतिकारक पुस्तक प्रकाशनासाठी आपण बोलवलं. दुसरे पाहुणे आहेत माननीय अभिजितजी कांबळे, महाराष्ट्र टाइमचे ते ऑनलाईनचे संपादक आहेत. ते बीबीसीचे दिल्ली या ठिकाणी प्रतिनिधी होते. बीबीसी ही जगातील सर्वात महत्वाची आणि विश्वसनीय वृत्तसंस्था म्हणून तिचा लौकिक आहे. अभिजितजी आणि मी आज पहिल्यांदा भेटतो आपण, पण आम्ही खूप चांगले मित्र आहोत. तानाजी चित्रपट ज्यावेळेस आला होता तर अभिजितचा मला दिल्लीहून फोन आला की सर, तानाजी या चित्रपटावरती तुम्ही रिव्ह्यू लिहा, परीक्षण करा चित्रपटाचं. मी काय तानाजी चित्रपट पाहिला नव्हता. मी अभिजितना प्रामाणिकपणे सांगितलं मी काय चित्रपट पाहिला नाही. सर तुम्ही चित्रपट पहा, तोपर्यंत मी थांबतो आणि तुमचा लेख आल्यानंतरच छापतो. आग्रह करून त्यांनी माझ्याकडून तानाजीवरचा लेख लिहून घेतला आणि त्यांच्यामुळे मी चित्रपट पाहिला आणि तानाजीवरती मी लेख लिहिला. मला अभिमान वाटतो की तो त्यांनी सर्व भाषामध्ये, भारतीय भाषामध्ये तो लेख प्रकाशित केला बीबीसीनं. मला कलकत्त्याहून एक फोन आला, तो बंगाली भाषेत किंवा इंग्लिशमध्ये किंवा हिंदीमध्ये तानाजीवरचा त्यांनी लेख वाचला असेल. ते कलकत्त्यामध्ये फिल्म इंडस्ट्रीवरती पीएचडी करणाऱ्या एका स्टुडंटचा मला फोन आला होता. एक तास कंटिन्यू त्यांनी चित्रपटाबद्दल माहिती घेतली. म्हणजे अभिजित कांबळे यांची ओळख केवळ महाराष्ट्रातला पत्रकार म्हणून नाही तर राष्ट्रीय स्तरावरचा पत्रकार म्हणून अभिजित कांबळे यांची ओळख आहे. विशाल लोंढे आमचे मित्र आहेत, असे सगळे प्रमुख पाहुणे या ठिकाणी आहेत. जगदीश ओहोळ एक प्रामाणिक सच्चा वक्ता आहे. गावगाड्यातून आलेला, अनेक संघर्ष त्यांनी पाहिलेले आहेत, प्रतिकूल परिस्थितीतून मात करून या ठिकाणी आलेला आहे. ते शिक्षक आहेत, हाडाचे शिक्षक आहेत, उत्तम अध्यापना अध्यापन क्षेत्रामध्ये त्यांचं योगदान आहे. महाराष्ट्रामध्ये व्याख्यानाच्या निमित्ताने ते फिरत असतात, कधी एस टी, कधी रेल्वे, कधी गाडी, कुणी मानधन दिलं नाही दिलं, कोणत्याही स्वरूपाचा संकोच न बाळगता, अभिलाषा न बाळगता महाराष्ट्रामध्ये शिवराय फुले शाहू आंबेडकरांचा विचार पेरण्याचं प्रामाणिकपणे काम करणारे जगदीश ओहोळ सर आहेत.
म्हणून त्यांच्याबद्दल मला नितांत नव्या पिढीतील असे खूप कमी प्रामाणिक लोक आहेत. आणि म्हणून जगदीश ओहोळ यांनी पुस्तक लिहिणं हे खूप चांगलं तळागाळातला आणि चळवळीचा कार्यकर्ता आहे. चळवळीचे जे लोक असतात त्यांना समस्या माहिती असतात, ते गावगाड्यातून आलेले असतात, लोकांच्या प्रतिक्रिया माहिती असतात. आणि म्हणून हे पुस्तक हे जिवंतपणा आहे पुस्तकामध्ये. ते संघर्ष करत या ठिकाणी आलेले आहेत. उत्तम वक्ते आहेत, प्रभावी वक्ते आहेत, उत्तम लेखक आहेत. आणि ते केवळ वक्ते नाहीत तर आता बाबासाहेब आंबेडकरांचं चरित्र लिहिलेलं आहे, त्यामुळे ते आता लेखक देखील झालेले आहेत. चांगलं आणि दर्जेदार पुस्तक आहे. पुस्तकाची बांधणी, छपाई, या ठिकाणच्या अभिप्राय, प्रतिक्रिया उत्तम आहे. मला काही वेळ मिळाला नाही, मी आता पुस्तक मिळालं चाळलं, पण पुस्तकाचा दर्जा अत्यंत उत्तम दर्जा आहे. प्रत्येकाने पुस्तक विकत घेतलं पाहिजे, केवळ एक नव्हे, प्रत्येकाने कमीत कमी पाच पुस्तक विकत घ्या. आणि पाहुण्यांना कुठलाही भौतिक आहेर करण्यापेक्षा हा वैचारिक आहेर करा पाहुण्यांना. वाढदिवसासाठी, कुणाच्या लग्न समारंभासाठी, कुणाच्या बारशासाठी आपण पुस्तक दिलं पाहिजे. आणि आपल्या चळवळीतल्या बहुजन समाजाला पुस्तकावरती प्रेम करा, हे नव्याने सांगायची गरज नाही, कारण बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सांगितलं होतं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. वाचाल तर वाचाल, शिकाल तर टिकाल, नाहीतर भंगारात फेकाल. चांगलं पुस्तक वाचा, खरं पुस्तक वाचा. खरं पुस्तक वाचलं तर मस्तक सशक्त होतं आणि सशक्त झालेलं मस्तक कोणापुढे नतमस्तक होत नाही. इतकी ताकद चांगल्या आणि खऱ्या पुस्तकामध्ये असतं. क्रांती विचारातून होते, क्रांती पुस्तकातून होते. बाबासाहेब आंबेडकर पुस्तकावरती प्रेम करणारे व्यक्तिमत्व होतं. त्या काळामध्ये M A, P H D, D Litt, bar S H D, L L या पदव्या संपादन केल्या. जगातील त्या काळातील सर्वाधिक शिक्षण घेतलेला महापुरुष म्हणजे बाबासाहेब आंबेडकर. अनेक ग्रंथ त्यांनी वाचले, archaeology, anthropology, sociology, history, law, अनेक विषयावरती त्यांचं प्रभुत्व होतं. एखादा व्यक्ती एका आयुष्यामध्ये एखाद्या क्षेत्रामध्ये काम करेल, पण बाबासाहेब आंबेडकर पत्रकार होते. मूकनायक, बहिष्कृत भारत ही नियतकालिका त्यांनी चालवली. बाबासाहेब आंबेडकर शिक्षक होते, प्राध्यापक होते. पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना त्यांनी केली. मिलिंद महाविद्यालय, सिद्धार्थ महाविद्यालय सुरू केलं. शिक्षणाबद्दल त्यांचे स्वतंत्र विचार आहे. परिवर्तनासाठी शिक्षण, शिक्षण केवळ मिरवण्यासाठी, नोकरीसाठी, जगण्यासाठी जसं आहे तसं शिक्षणाचा उद्देश क्रांतीसाठी आहे, परिवर्तनासाठी आहे, असं बाबासाहेबांचं मत होतं. म्हणून ते शिक्षणावरती प्रेम करणारे होते. ते इतिहासकार होते, हिस्टोरियन आहेत ते. हुअर शूद्राज नावाचा ग्रंथ लिहिला. Who Were Shudras, Leadersism, Thoughts of Pakistan, Problem of Rupee, Anish of Caste, Constitution of India, Buddha and his Dhamma, What Congress and Gandhi have done to untouchable caste in India, Small Holding India, असे अनेक ग्रंथ बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिले. त्या काळातील जगातील अनेक ग्रंथ बाबासाहेबांनी वाचले, ते विकत आणले. बाबासाहेब आंबेडकरांनी त्या काळामध्ये सुमारे पन्नास हजार ग्रंथ विकत आणले आणि ग्रंथ ठेवण्यासाठी बंगला बांधला. राजगृह नावाचा दादरला बंगला बांधला. ग्रंथ ठेवण्यासाठी बंगला बांधणारा भारतातला पहिला आणि शेवटचा महापुरुष म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
वाचनाने, पुस्तकाने, शिक्षणाने क्रांती होते आणि बदल होतो हे भारताला, जगाला दाखवून दिलं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. त्यांचा विद्याव्यासंग अफाट होता. एखाद्या विषयावरती त्यांचं मूलभूत संशोधन होतं, मूलभूत चिंतन होतं आणि म्हणून त्या काळामध्ये ते डिबेट करू शकले, गांधीबरोबर डिबेट करू शकले, अनेकाबरोबर डिबेट करू शकले. धर्मशास्त्राचे ते अभ्यासक होते. जैन, बौद्ध, शीख, इस्लाम, ख्रिश्चॅनिटी, हिंदुइझम हे सगळं बाबासाहेबांनी अभ्यासलं होतं. आणि त्यानंतर ते बुद्धिझमकडे चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला का वळले? देशाला संविधान दिलं, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला संविधान सुपूर्द केलं देशाला. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस असा अविरतपणे या घटना निर्मितीचं काम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आणि या घटनेवरती आज आपला देश चालतो, गल्लीपासून दिल्लीपर्यंत आपल्या देशाचा कारभार चालतो. इतकं मोठं योगदान आपल्या देशासाठी, बहुजन समाज, कष्टकऱ्यांसाठी, श्रमकऱ्यांसाठी, सर्वांसाठी संविधानातील योगदान यावरती स्वतंत्र आपल्याला बोलावं लागेल. पण या ग्रंथ प्रकाशन सोहळ्यासाठी जगदीशने आम्हा सर्वांनी निमंत्रित केलं, या ग्रंथाचं प्रकाशन झालं असं मी या ठिकाणी जाहीर करतो. जगदीश ओहोळ यांना भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. हे त्यांचं पहिलं पुस्तक आहे. असे अनेक पुस्तकं त्यांच्याकडून यावीत आणि ते महाराष्ट्रासाठी, देशासाठी त्यांचं खूप मोठे योगदान. आता तुमचा नवीन जन्म झालाय, पुनर्जन्म झालाय, त्यामुळे आता नव्यानं काम करण्याची उमेद त्यांना मिळालेली आहे. त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. ग्रंथ या ठिकाणी प्रकाशित झाला त्या ठिकाणी अनेक मान्यवर वक्ते या ठिकाणी बोलणार आहेत. आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.